नमस्कार, मी आज आली आहे आपल्या सर्वांचे कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र खंडोबा मंदिर जेजुरी येथे. जेजुरी येथे डोंगरावर वसलेले श्री खंडोबा मंदिर हे हेमाडपंथी वास्तुशैलीचे मंदिर आहे. मंदिराची रचना काळ्या दगडामध्ये केलेली असून हे मंदिर खूपच सुंदर आहे. मंदिरामध्ये सर्वप्रथम येथे वीरभद्राचे सर्वजण दर्शन घेऊन नंतरच खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी जातात. तर येथे आपण वीरभद्राचे दर्शन घेऊन नंतर पुढील दर्शनासाठी आपण जाणार आहोत. तुम्ही गडावरती पाहू शकता किती गर्दी झालेली आहे. आज तर शनिवार आहे, पण शनिवार असून देखील गडावरती इतकी गर्दी आहे. सर्व भाविक आज त्यांचे आराध्य दैवत आणि कुलदैवत असल्यामुळे येथे दर्शनासाठी आज येतात. तसेच नवीन लग्न झालेले जोडपे मंडळी सुद्धा नवीन लग्नानंतर दर्शनासाठी येथे जोडीने येतात. त्यामुळे या मंदिरामध्ये कायमच गर्दी बघायला भेटते. येथे खोबरं आणि भंडारा उधळायची पद्धत आहे. येथे भाविक श्रद्धेने खोबरं आणि गुलाल yalkot yelkot jay mhalar म्हणून उधळतात. तसेच मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता लोक तळी भरण्याचा कार्यक्रम करत आहेत. तर चला, वेळ न घालवता आपण दर्शनाला जाऊ. 9:30 वाजलेले आहे, तरी तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये किती गर्दी झालेली आहे. दर्शनासाठी लाईन लागलेली आहे.
दर्शनाला खूप गर्दी आहे. लाईन बघा तुम्ही. लग्न सराई चालू आहे.
आता आपण मेन गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. दर्शनाच्या बाहेरील गाभाऱ्यातील परिसरामध्ये लोक भंडारा उधळत आहेत. त्यामुळे जेजुरीला sonyachi jejuri म्हटले जाते. कारण येथे बघा तुम्ही किती पिवळे असे वातावरण झालेले आहे, ते सोन्यासारखे दिसते, म्हणून याला sonyachi jejuri म्हणतात. माझं तर दर्शन झालं. बाहेरील परिसरामध्ये म्हाळसा देवीचे सुद्धा मंदिर आहे, आपण ते बघणार आहोत. हे बघा, म्हाळसा देवीचं हे मंदिर आहे. येथे म्हाळसा देवीचं आपण दर्शन घेतलं.
बाजूलाच हे विष्णू पाऊल आहे. तिथे लोक त्या विष्णूंच्या पावलांवरती आपल्या हाताचे ठसे ठेवून ते खेळ खेळतात. तर चला, मी तुम्हाला Jejuri गडावरती कसं जायचं हे तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगते. पुण्यावरून सासवडच्या साईडला तुम्ही 50 किलोमीटर आल्यानंतर तुम्हाला Jejuri हे गाव लागते. सर्वप्रथम हे Jejuri मंदिराच्या गडाच्या पायथ्याशी गणेश मंदिर आहे. तिथे दर्शन घेतल्यानंतर आपण इथून पुढे जाणार आहोत. हे मेन मंदिराचे स्टार्टिंग आहे. बघा, येथे मेन महादेवाचा नंदी आहे, त्याचे आपण दर्शन घेणार आहोत. हे बघा, आपण दर्शन घेऊन आता वरच्या साईडला चाललो आहोत. हे जेजुरीच्या मेन 5 पायऱ्या आहेत. पूर्वीपासून अशी परंपरा आहे की नवीन लग्न झालेल्या जोडप्यांमध्ये नवरा आपल्या बायकोला हे उचलून घेऊन गडाच्या या 5 पायऱ्या चढतो. कारण जेव्हा जेजुरीमधील खंडोबाचे लग्न झाले होते तेव्हा त्यांनी म्हाळसा देवीला सुद्धा गडावरती या 5 पायऱ्या उचलून घेऊन आले होते. तेव्हापासून ही परंपरा पडलेली आहे. गडावरती एकूण 200 पायऱ्या आहेत, त्या आपण चढून जाणार आहोत. ज्यांना चढता येत नाही त्यांना येथे पालखीची सुद्धा सुविधा केलेली आहे. तुम्ही पालखीमध्ये बसून वर जाऊ शकता. गडावरती आजूबाजूला वर जाताना फुले, प्रसाद आणि इतर देवाच्या सामानांचे दुकाने सुद्धा आहेत. येथे तुम्ही देवाला लागणारे वस्तू घेऊ शकता. बाजूलाच मोफत चप्पलचे स्टँड आहे, तिथे आपण चप्पल ठेवून तिथून तिकीट घेऊन आता वर जाणार आहोत. हा आहे मेन मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. येथून आता आपण आत जाणार आहोत. या थोड्याशा पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आपण येतो मेन मंदिरामध्ये. sonyachi jejuri गडाला 9 लाख पायरी. कारण येथील भंडारा हा हळदीचा असल्यामुळे पूर्ण मंदिर असे सोन्यासारखे दिसते, त्यामुळे याला sonyachi jejuri म्हटले जातं. बघा, सोन्यासारखी Jejuri वाटती ना आपली. मंदिराच्या गडाच्या पायऱ्या उतरून जाताना असे येथे नवीन जोडप्यांचा गोंधळ घातला जातो.
पुण्यातून तुम्हाला हडपसरवरून जेजुरीला यायला डायरेक्ट बससुद्धा आहे. थोडासा गड उतरल्यानंतर आपणास बानुबाई देवीचे मंदिर लागते. हे बघा, बानुबाई देवीचे हे मंदिर आहे, त्याचं सुद्धा आता आपण दर्शन घेत आहोत. बानुबाई ही खंडोरायांची दुसरी पत्नी होती. तिचे हे गडाच्या थोड्या पायथ्याशी मंदिर आहे. तर माझा हा व्लॉग आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.